ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
माझे दैवत आदरणीय मंत्री महोदय, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली माझी वाटचाल चालू आहे. आज वैरी साहेब असो किंवा बाबा महाराज साहेब असो, यांनी मला व्हॉट्सॲप असो, फेसबुक असो, त्यांच्या माध्यमातून मला शुभेच्छा दिल्या. त्यांचे मी पहिल्यापासून मनापासून धन्यवाद बोलतो. आणि प्रत्येकाचं मला व्हॉट्सॲपवर कॉमेंट आलं, फेसबुकवर कॉमेंट आलं, रवी फोन स्विच ऑफ ठेवला आहे. सगळ्यांच्यामध्ये आज सातारकर असो किंवा मुंबईकर असो किंवा पुणेंचे असो, पुणेकर का कोण असो, माझी मित्रमंडळी असो, आज मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की 364 दिवस रवी पवार अवेलेबल असतो, सातारकरासाठी असो किंवा मुंबईकरासाठी असो, पुणेकरासाठी. पण आज 365 एक 365मधला एक दिवस फक्त मी माझ्या स्वतःसाठी का देतो, तर मला थोडंसं एक रिलॅक्स राहायचं असतं वाढदिवसाच्या निमित्ताने आणि थोडंसं रिलॅक्स होतं आहे तुम्हाला, बाकी काय नाही. म्हणजे वाढदिवस असं काय म्हणजे मला काय आवडत असं नाही, पण आता शेवटी एक दिवस थोडंसं एक रिलॅक्स राहण्यासाठी मी जरा थोडंसं बाहेर येतो आणि तेवढंच मला बरं वाटतं झालं. आणि नंतर आहे 364 दिवस आहेच की मी 364 दिवस. आणि काय मी माझा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा मला माझे आदरणीय दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, मी 30 मार्च हाच माझा मला वाढदिवस, हाच वाढदिवस मला बरा वाटतो वर्षातून एकदा आलेला, आणि त्या वाढदिवसासाठी मी जीवाचा रान करतो. आज थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आज जे म्हणजे आमचे गोडे ते ज्येष्ठ नेते आदरणीय व्यंकटराव मोरे यांनी जी आज काल वाढदिवसाची जी माझी बातमी तयार केली त्यांच्याबद्दल मी एक आदर का व्यक्त करतो की जे मी लहानाचा मोठा त्यांच्या घरात झालो, लहानाचा मोठा मी त्यांच्या घरात झालो. माझे थोडक्यात म्हणजे ते माझे वडिलांसमानच थोडक्यात, आणि त्यांच्या विषयात म्हणजे माझा मावशी जयश्री मावशी, आज दोघांच्या हाताखाली मी लहानाचा मोठा झालो. त्यांनी मला लहानपणापासून एवढं सांभाळलं की त्यांनी मला थोडक्यात व्यंकटराव बापूचा प्रत्येक राजकारणात थोडक्यात त्यांनीच मला स्वर्गीय महाराष्ट्र राज्याचे नेते स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांच्यापासून मला थोडक्यात लिहिलं. तिथून मी जी थोडक्यात भाऊसाहेब महाराज बरोबर राहून राहून मला राजकारणाचे बेपाडे पंचावन्न सगळं समजायला लागले. त्यांच्यामुळे आज मी डायरेक्ट मंत्री महोदय, आत्ताचे सातारचे मंत्री महोदय, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री यांच्याबरोबर थोडक्यात राहिलो. यांचा 94-95 मला वाटतं मी किल्ले स्पर्धा आयोजित केली होती. तिथून जे रक्तदान शिबिराची आवड निर्माण झाली, त्यात आमचे क्वालिटी ग्रुपचे अन्सारबाई अत्तार असो किंवा संजय घोरपडे असो यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा कॅम्प घेतलेला.
तेव्हा 30 वाज महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. त्याच्यानंतर जी वाटचाल सुरू झाली माझी रक्तदान शिबिराची, ते आज कंटिन्यू लाईव्ह वाटत राहा. 25 वर्ष सिल्वर जुबली पूर्ण झाले. आता मला वाटतं 30 वाजता 26वा कॅम्प होणार आहे आदरणीय मंत्री महोदय यांचा. तर त्या कॅम्पबद्दल सांगायचं राहिले म्हणजे थोडक्यात मी आता माझ्या वाढदिवसापेक्षा मला आदरणीय शिवेंद्रराजे आणि वहिनीसाहेब यांच्याच मला अभिमान आहे. मी बाकी काय बोलत नाही. मला वाढदिवसाची मला माझ्या देणं घेणं नाही. मला जो अभिमान आहे मी त्याचंच बोलतो. मला जे आदरणीय मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले किंवा माझ्या दैवत आदरणीय माझ्या जे सुखदुःखात प्रत्येक संकटकाळी जे मदतीने आलेले श्रीमंत छत्रपती सौ वहिनीसाहेब राजे भोसले यांनी मला जी राजकीय ताकद दिली, राजकीय असो किंवा सामाजिक ताकद दिली, माझं म्हणजे थोडक्यात कुठल्याही संकटकाळात दोघंही माझ्या मदतीला आलेले, त्यांच्या मी कायमस्वरूपी जीवात जीव असेपर्यंत मी कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर निष्ठावंत राहणार आणि त्यांच्यासाठी मी जीवाची बाजी देखील खेळणार. एक म्हण आहे, शिवेंद्रराजेची निष्ठा हीच आमची मान व प्रतिष्ठा. तसंच मी बोलतोय, शिवेंद्रराजे व वहिनीसाहेब यांच्याची निष्ठा हीच माझी मान व प्रतिष्ठा. एक बार मेरे कमेंट कर दी मैं खुद की भी नहीं सुनता. एवढंच मी बोलतो, बाकी काय नाही बोलत. आणि असं तुम्ही मला शुभेच्छा दिल्या वाढदिवसानिमित्त. आणि दुसरे एक म्हणजे आमचे गोडूतले नगरसेवक शेखर मोरे पाटील, थोडक्यात म्हणजे माझे ते घरातलेच आहे, त्यांनी मी काल बाईट दिली माझ्याबद्दल की रवी पवार मिस्टर इंडिया होतो. हा बरोबर आहे, मिस्टर इंडियाच होतो. मला वाढदिवस आवडत नाही. शेखर मोरे पाटलाबद्दल एवढंच मला म्हणायचे की शेखर मोरे पाटील तुम्ही थोडक्यात म्हणजे काय राजकारणात असो अगल असो कायमस्वरूपी रवी पवार तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी राहणार. तुमच्या आणि व्यंकटराव बापू मोरे पाटील या दोघांच्या मी कायमस्वरूपी आदर ठेवणार. आणि स्वर्गीय जे मला जरी राजकारणात दिशा दाखवली ते स्वर्गीय MB Yadav त्यांचं ते मी कायमस्वरूपी ऋणात राहणार आहे का त्यांच्यामुळे मी आज मला जी कायमस्वरूपी सातारकरांनी जी ओळख दिली ती स्वर्गीय MB यादवमुळे मला ओळख भेटली. आणि माझे एक जुने जाणते मित्र जे आत्ता म्हणजे इथं नसतात, सातारच्या म्हणजे भारताच्या बाहेर असतात, ते सुशील दादा मोजर, त्यांच्या बी वेग अभिमान ठेवतो की जुन्या काळात जे थोडक्यात जे माझे जे मित्रमंडळी होती त्यातलं माझा ज्येष्ठ मित्रबंधू सुशील दादा मोजर, ती म्हणजे कुठेही असलं तरी दुबईला जरी असलं तरी कुठं असो त्याच्या आठवणीने मला सहकार्य असतात, त्यांचे एक ऋण राहणार. असंच माझ्यावरती प्रेम व्यंकटराव बापू मोरे पाटील, शेखर मोरे पाटील, सुशील मोजर असो किंवा अखंड सगळ्या सातारकरांनी जे आजी माजी नगरसेवक आहे सगळ्यांनी माझ्यावरती एवढंच ठेवावं. मला काय राजकारणाची काही इंटरेस्ट नाही, मला फक्त एवढंच म्हणायचे की मी आदरणीय श्रीमंत छत्रपती मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती सौ वहिनी साहेब यांच्यासाठी मी जीवाची बाजी लावणार, कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी राहणार. मला कुठलीही अपेक्षा काय नाही, फक्त एवढंच की माझे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले व श्रीमंत छत्रपती सौ वहिनी साहेब राजे भोसले एवढेच माझे दोन दैवत आहे बस. आणि असंच प्रत्येकाने मला वाढदिवसात शुभेच्छा दिल्याबद्दल प्रत्येकाच्या मनापासून धन्यवाद. फक्त एवढं एक दिवस मला सहकार्य करा, इथून पुढे मी कंटिन्यू 28 तारखेपासून तुमच्या बरोबर आहे 364 दिवस, एवढंच मी बोलतो, बाकी काही नाही. सुख दुःख असो काय असो मला कधी बी हाक मारा. रवी पवार माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9498815148, मग कॉलिंग नंबर 9422606154. कधी हाक मारा, 24 तास मी अवेलेबल आहे रवी पवार. फक्त 28 तारखेच्या पुढे वर्षातून 365 मध्ये फक्त एक दिवस मी स्वतःसाठी देतो आणि प्रत्येकाचे आभार व्यक्त करतो.